नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेना शिंदे गटामार्फत शिवजयंती वाड्या शहरात साजरी. शिवसेना वाडा शहर शाखेच्या वतीने अक्षय तृतीया निमित्त पीजे हायस्कूलच्या पटांगणामध्ये शिवजयंती उत्सव 2025 आयोजन केलं होतं. या शिवजयंती उत्सवामध्ये शिवप्रतिमेचे पूजन व महाराष्ट्राचे रंग हा मराठमोळा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर राजकीय, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा माजी सैनिक डेंगाने साहेब, प्रिया गंधे, हर्षल पाटील यांचा स्वागत सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपजिल्हाप्रमुख सुनीलजी पाटील, तालुका प्रमुख निलेशजी पाटील, वाडा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष संदीपजी गणोरे, माजी नगरसेवक वैभव भोपतराव, वाडागावचे माजी सरपंच गिरीशजी पाटील, मेघाताई भावे, प्रमिलाताई पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिवसेना वाडा शहर प्रमुख राजेंद्र नाना पाटील व शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
शिवसेनेच्या वतीने 2025 अक्षय तृतीयाच्या निमित्त शिवजयंती उत्सव शिवसेना वाडा शहर शाखेच्या वतीने साजरा झाला. आपल्यासोबत आहेत माजी सरपंच गिरीजी पाटील, तसेच नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष संदीपजी गणोरे साहेब, सर्व महिला पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. पाटील साहेब, आज हा शिवजयंती उत्सव इथे साजरा केला तुम्ही, काय सांगाल याबद्दल?
फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जे शिवचरित्र महाराष्ट्राला किंबहुना देशाला ज्यांनी दाखवलं ते बाबासाहेब पुरंदरांकडे आम्ही आनंद दिघे साहेबांचा स्मृती अंक काढायला गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे असं व्यक्तिमत्व आहे की उगाचच त्यांच्या तिथीवरून किंवा जन्मतारखेवरून न भांडता त्यांची जयंती ही रोज व्हावी. आणि त्याप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी अक्षय तृतीया आहे हाच मुहूर्त साधून खरं तर महाराष्ट्रामध्ये दिघे साहेबांच्या प्रेरणेने, दिघे साहेबांच्या आज्ञेने ही अक्षय तृतीया दिवशी शिवजयंती ही सुरू झाली.
साहेब, आज जो शिवजयंतीचा उत्सव इथे थाटामाटात एकदम पारंपरिक पद्धतीने, बहुतांश जग उल्लेखनीय कामगिरी केली, त्याबद्दल तुम्ही त्यांचा कोणाचा सत्कार केलं, काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे माणसाचं जेव्हा सामाजिक काही योगदान असतं आणि अशा व्यक्तीचं समाजाकडून त्याचं समाजाचं प्रतिनिधित्व आपण करायचं असतं आणि आपण त्याचं कौतुक करायचं असतं की जेणेकरून त्या व्यक्तीला आपण प्रोत्साहित करतो अशी त्याला जाणीव झाली पाहिजे, जेणेकरून त्याचं कुटुंबसुद्धा आपल्या कौतुकातून खुश झालं पाहिजे, अशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब यांची धारणा आहे. म्हणून हा प्रयत्न आम्ही छोटासा केलेला आहे.
धन्यवाद.